टीनेजर मुलांनो, तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आज सांगणार आहे. आता तुमचं वय जे आहे ते स्वतःवर लक्ष केंद्रित करण्याचं, फोकस करण्याचं वय आहे. स्वतःला जाणून घेण्याचं वय आहे की माझ्यात अशा कोणत्या चांगल्या ॲबिलिटी आहेत, कोणती चांगली स्किल्स आहेत की ज्यामुळे मी स्वतःची प्रगती करू शकेन. या गोष्टी आता शिकायला हव्या आहेत. शिवाय आता इंडिपेंडंट होण्याचं वय आहे. दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याचं वय आता संपत चाललेलं आहे. आपला आत्मविश्वास कसा वाढवता येईल, तो कसा निर्माण करता येईल याचाही विचार करायला सुरुवात करा. कारण आता तुमची वाटचाल जी आहे ती एक प्रकारे ॲडल्ट होण्याकडे झालेली आहे किंवा सुरुवात झालेली आहे त्याची. तुम्ही तुमचे मित्र निवडताना आपल्याला कुठले मित्र निवडायला हवेत याचं खरोखर खूप विचार करायला हवा आहे. कारण तुमच्या अवतीभोवती असणारी सगळी मुलं ही तुमची योग्य मित्र असतीलच असं नाही. त्यामुळे खूप सांभाळून, खूप सजग राहून, खूप ॲलर्ट राहून मित्रांची निवड करा. जे तुम्ही आज या वयात कौशल्य शिकाल ना, ते तुमच्या आयुष्याला आकार देणारे, शेप देणारे मुलांनो. म्हणून नुसता अभ्यास नव्हे तर अभ्यासाच्या सोबत खेळांमधली, कलांमधली, मग ते गायन असेल, तो खेळ असेल किंवा ते वादन असेल, लेखन असेल, वक्तृत्व असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनांना किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या तांत्रिक गोष्टी असतील, याच्यातली स्किल्स शिकायला सुरुवात करा. कारण आजकाल तुम्हाला नुसतं एज्युकेशन उपयोगाचं नाही तर त्याच्याबरोबर प्रोफेशनल स्किल्ससुद्धा महत्त्वाची असतात. ज्याला आपण जीवन कौशल्य म्हणतो तीही फार महत्त्वाची असतात आणि ती तुमच्या जीवनाला आकार देतात मुलांनो. म्हणून आत्तापासूनच वेगळं काही आणखी आपल्याला आपल्या या शिक्षणाबरोबरच आत्मसात करण्याची गरज आहे. तुम्ही किती पॉप्युलर आहात यापेक्षाही तुमच्या मनामध्ये किती समाधान आहे, किती शांतता आहे ती महत्त्वाची आहे. त्यामुळे लोकांचं लक्ष वेधून करण्या घेण्याकरता अटेन्शन सीकर बनू नका. जरा ड्रामेबाजी बंद करा. तुमच्या या उगाचच जोरजोराने हसणं, काहीतरी वेगळं करण्याचा अट्टाहास करून लोकांचं लक्ष वेधून घेणं, ह्या पद्धतीने पॉप्युलर होण्यापेक्षा मी किती कंटेंटेड आहे, किती समाधानी आहे, किती शांत आहे, किती आनंदी आहे, हे तुमच्या प्रगतीच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण तुमची पॉप्युलॅरिटी, तुमची ड्रामेबाजी, तुमचं अटेन्शन सिकिंग हे अळवावरचं पाणी आहे, तात्पुरतं आहे. तसंच स्वतःच्या भावनांवरती नियंत्रण ठेवा. मनात आलं, तात्पुरत्या भावना निर्माण झाल्या आणि भावनेच्या आवेगामध्ये निर्णय घेतला तर तो हमखास चुकतो. त्यामुळे भावनेच्या भरात जे काही निर्णय घ्यायचे असतील ते तात्पुरत्या स्वरूपाचे असले तर ठीक आहेत, पण एखादा मोठा निर्णय, कायमचा निर्णय हा विचार करूनच घ्या, भावनेच्या आहारी जाऊन नाही.
तुमच्या पालकांचा आणि मोठ्या माणसांचा आदर का बरं करायचा आहे? कारण त्यांनी तुमच्यापेक्षा अधिक जग पाहिलं आहे, ते अधिक अनुभवी आहेत, त्यांनी अधिक पावसाळे पाहिलेले आहेत. त्यामुळे हे लक्षात ठेवा की त्यांच्याकडून तुम्हाला जे काही मिळणार आहे ते अनुभवातून आलेलं ज्ञान आहे. तेव्हा त्यांच्या बोलण्याचा, वागण्याचा, शब्दांचा आदर करायला शिका. सोशल मीडिया हे एक साधन तुम्हाला हाताळायला मिळालं आहे. हे शापही आहे आणि वरदानही आहे. त्यामुळे त्याचा वापर हुशारीने करा. तुमच्या रिअल लाईफला तुमचं रील लाईफ धोक्यात आणू शकतं. तुमचे ऑनलाईन चॉईसेस तुमच्या भविष्यावर वाईट परिणाम घडवून आणू शकतात. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करताना डोकं ठिकाणावर ठेवा. तुमचं शरीर हीच तुमची संपत्ती आहे. त्यामुळे योग्य आहार, उत्तम व्यायाम, विशेषतः रोजचे रोज व्यायाम करणं, स्वतःच्या शरीराची काळजी घेणं हे खूप आवश्यक आहे मुलांनो. जर तुम्हाला एखादी गोष्ट पटत नसेल किंवा एखादी गोष्ट तुम्हाला असं वाटलं की ही संधी आहे, पण ती संधी चांगलीच असते असं नाही आहे. त्यामुळे योग्य जर वाटत नसेल, मन जर का थोडं धाकधूक करत असेल की हे करू की नको करू, तर तुम्ही खरोखर नाही म्हणायला शिका. कुणाच्या तरी बळापोटी, कुणाच्या तरी प्रेशरमुळे एखाद्या गोष्टीला आपण हो म्हणत असू तर ती आपली मोठी चूक असते. जे योग्य नाही आहे हे आपलं मन आपल्याला सांगत असतं, तेव्हा त्याला नाही म्हणायला शिका. आयुष्यात मुलांनो यशस्वी व्हायचं असेल तर संयम ठेवावा लागतो. तुमची प्रगती होण्यासाठी स्वतःला वेळ द्या, घाई करू नका, शॉर्टकट अजिबात नको, पुरेसा वेळ द्या. टीनेजर मुलांनो, हे सात आठ दहा गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या ना तर तुमच्या आयुष्याचा मार्ग नक्कीच सुकर होईल. धन्यवाद.